खुलदाबाद तालुक्यातील संपूर्ण गावे व लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खुलदाबाद तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. खुलदाबाद नगर परिषद 15,749 लोकसंख्या, अब्दुल्लापूर 935 लोकसंख्या, अखातवाडा 1523, अजामपूर 328, बागकोट 120, बाजार सावंगी 4461, भांडेगावन 1027, भटाजी 1568, बोडखा 2013, बोरवाडी 297, चिंचोली 1393, दरेगावन 2826, देवलाना बुद्रुक 1089, देवलाना खुर्द 455, धामणगावन 1603, धामणी 199, गडाना 2688, गलेबोरगावन 3729, गंडेश्वर 587, घोडेगाव 1615, गोलेगाव 2459, इंदापूर 642, जाफरवाडी 420, कागजीपुरा 1382, कनडगावन 1158, कानकशील 1302, कसाबतखेडा 4874, कौडगावन 329, खांडी पिंपलगावन 1903, खासपूर 1116, खतनापूर 111, हिरडी 2094, लामणगाव 1068, लोणी 2119, महमादपूर 425, मलकापूर 873, मांबापूर 336, ममनापूर 1074, मामुराबाद 584, माथरगाव 575, मौफाला 1069, महेसमल 628, नांद्राबाद 705, निरगुडी बुद्रुक 1716, निरगुडी खुर्द 918, पडली 1786, पलफगाव 1239, पलफवाडी 2700, पिंपरी 1692, रेल 788, रसुलपुरा 859, सालुखेडा 436, सरई 1008, सावखेडा 353, शहाजादपूर 347, शंकरपूरवाडी 470, शेकापूर 120, शेखापूर 649, सोबलगाव 973, सोनखेडा 1155, फुलीभंजन 2863, सुलतानाबाद 237, सुलतानपूर 2364, ताजनापूर 2115, टाकली 4645, तल्याचीवाडी 486, तिसगाव 1166, तिसगाव तांडा 1358, वेरूल 6978, विरमगावन 1506, वडगावन 358, वाजोड बुद्रुक 1371, वाजोड खुर्द 734, येसगाव 2683, झरी 804. मित्रांनो, खुलादाबाद तालुक्यातील एकूण 74 गावे व काही शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि खुलदाबाद तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.